अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय चर्च हातमपुरा येथे लहान लेकरांचे म्हणजेच संडे स्कूलच्या विद्यार्थ्यांचे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमामध्ये महिला मंडळ आणि तरुण संघ यांनी सुद्धा सहभाग घेतला. बायबलमधील व्यक्तिरेखेवर आधारित लहान लेकरांनी वेशभूषा आणि ख्रिस्त जन्मोत्सव नाटिका, धार्मिक गाण्यावर समूह नृत्य आणि वैयक्तिक नृत्य सादर केले. चर्चच्या सभासदांनी या लहान लेकरांना प्रोत्साहन दिलंय. त्यांना वैयक्तिक बक्षिसं देऊन त्यांच्या कलेचा सन्मान आणि कौतुक केलं. त्याचप्रमाणे महिला मंडळ यांनी नाताळ साजरा करत असताना प्रभू येशूला आपल्याकडून काय अपेक्षित आहे याचे महत्त्व नाटिकेद्वारे पटवून दिलंय. तरुण संघाने समूह नृत्य आणि संगीत नाटिका सादर केली. संगीत नाटिकेमधून आजचा तरुण व्यसनाधीन आणि मोबाईल वेडा झालेला असल्यामुळे परमेश्वराच्या आशीर्वादापासून कसा दूर गेला आहे आणि जर जगातील सर्व मोहपाशापासून स्वतःला दूर ठेवले आणि परमेश्वराची आराधना केली तर परमेश्वर आशीर्वादाची वृष्टी करतो, असे या नाटिकेद्वारे तरुण संघाने समाज प्रबोधन केलं. या कार्यक्रमामध्ये लहान लेकरांपासून वयोवृद्ध सभासदांनी सहभाग नोंदवला आणि विविध कला या प्रसंगी सभासदांनी सादर केल्यात. हे सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरता चर्चचे धर्मगुरू रेव्हरंट अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चच्या तरुण संघाने घेतलेत. महिला मंडळ, चर्च सभासद यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले.
आपल्या चर्च ऑफ नॉर्थ इंडियाच्या पंचांगाप्रमाणे निर्दोष बालकांचा सण या दिवसाचा आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मप्रसंगी ज्या लहान बालकांची हत्या करण्यात आली त्या निर्दोषांची आठवण करण्याचा हा दिवस आहे. आणि म्हणून या दिवसाप्रसंगी आपल्या संडे स्कूलचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे तरुण संघ आणि महिला मंडळ यांनी गेला महिनाभर अतिशय परिश्रम घेऊन, वेळ देऊन आणि आपली पूर्ण शक्ती खर्च करून एक विशेष कार्यक्रम तयार केलेला आहे. मी उपस्थित मंडळीतील सर्व मान्यवरांना विनंती करतो आणि काही महत्त्वाच्या सूचना देऊ इच्छितो. पहिली माझी सूचना ही आहे की आपण फोटोग्राफी.